नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण जी जाहिरात बघणार आहोत ती जाहिरात 100% अनुदानित अल्पसंख्याक संस्थेची आहे. यामध्ये माध्यमिक, उच्च माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक, शिक्षणसेवक अशी पदे असणार आहेत. ही सर्व पदे 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर या जाहिरातीची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर जाहिरात आहे 100% अनुदानित अल्पसंख्याक संस्थेची. दिनांक 13 जुलै 2016च्या शासकीय परिपत्रकानुसार अल्पसंख्याक बौद्ध दर्जाप्राप्त आदर्श शिक्षण संस्था सावरी, जवाहरनगर, तालुका जिल्हा भंडारा या संस्थेद्वारा संचालित पूर्ण अनुदानावरील सरकार मान्य शाळेच्या खालील शाळेत शिक्षक कर्मचाऱ्यांची मान्य संचाअंतर्गत रिक्त पदे भरायची आहेत. त्याचा तपशील खालीलप्रमाणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. यांच्या पहिल्या शाखेचे नाव आहे ग्रामविकास उच्च माध्यमिक विद्यालय, कोंडी, जवाहरनगर, तालुका जिल्हा भंडारा. या ठिकाणी रिक्त असलेले पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक पूर्णकालीन, वर्ग 11 ते 12 विज्ञान शाखेकरिता. याकरिता एक पद रिक्त आहे. माध्यम आहे इंग्रजी माध्यम. अनुदानाचा प्रकार, हे पद 100% अनुदानित आहे. वेतन श्रेणी मानधन, या पदाला शिक्षण सेवक कालावधीसाठी रुपये 20,000 इतके मानधन असणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता MSc भौतिकशास्त्र द्वितीय श्रेणी B.Ed. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे असणार आहे. आरक्षण, जातीचा प्रवर्ग, रोस्टर व समायोजन. ही संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे या गोष्टी लागू होत नाही. पद रिक्त होण्याचे कारण, हे पद सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेले आहे. यांची दुसरी शाखा ग्रामविकास माध्यमिक विद्यालय, कोंडी, जवाहरनगर, तालुका जिल्हा भंडारा. या ठिकाणी रिक्त असलेले पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक पूर्णकालीन, वर्ग 9वी ते 10वीकरिता. याकरिता एक पद रिक्त आहे. माध्यम आहे मराठी माध्यम. तसेच हे पद 100% अनुदानित असणार आहे. या पदासाठी वेतन श्रेणी मानधन शिक्षण सेवक कालावधीकरिता रुपये 18,000 इतके मानधन असणार आहे.
या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता BSc गणित, B.Ed. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे. संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण, जातीचा प्रवर्ग, रोस्टर व समायोजन लागू होत नाही. पद रिक्त होण्याचे कारण, हे पद सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेले आहे. यांची तिसरी शाखा मनोहरभाई पटेल हायस्कूल, देवरी, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया या ठिकाणी रिक्त असलेले पद. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक पूर्णकालीन, वर्ग 6 ते 8वीकरिता. याकरिता एक पद रिक्त आहे. माध्यम आहे मराठी माध्यम. तसेच हे पद 100% अनुदानित आहे. या पदासाठी वेतन श्रेणी मानधन शिक्षण सेवक कालावधीकरिता रुपये 16,000 इतके मानधन असणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता BA इंग्रजी वाङ्मय, B.Ed किंवा D.Ed व TAT किंवा CTET उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे. संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण, जातीचा प्रवर्ग, रोस्टर व समायोजन लागू होत नाही. पद रिक्त होण्याचे कारण, हे पद मृत्यूमुळे रिक्त झालेले आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक पूर्णकालीन, वर्ग पाचवीकरिता. याकरिता एक पद रिक्त आहे. माध्यम आहे मराठी माध्यम. हे पद 100% अनुदानित आहे. या पदासाठी वेतन श्रेणी शिक्षण सेवक कालावधीकरिता रुपये 16,000 इतके मानधन असणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता HSC D.Ed व TAT किंवा CTET उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे. ही संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण, जातीचा प्रवर्ग, रोस्टर व समायोजन लागू होत नाही. हे पद सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेले आहे. यांची चौथी शाखा मनोहरभाई पटेल उच्च माध्यमिक विद्यालय, देवरी, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया या ठिकाणी रिक्त असलेले पद. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक पूर्णकालीन, वर्ग 11वी ते 12वी, विज्ञान व कला शाखेकरिता. या ठिकाणी एकूण तीन पदे रिक्त आहेत. माध्यम आहे इंग्रजी व मराठी माध्यम. ही तिन्ही पदे 100% अनुदानित आहेत. या पदांसाठी वेतन श्रेणी शिक्षण सेवक कालावधीकरिता रुपये 20,000 इतके मानधन असणार आहे. या तिन्ही पदांसाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, पहिल्या पदासाठी MSc भौतिकशास्त्र द्वितीय श्रेणी B.Ed, दुसऱ्या पदासाठी MSc जीवशास्त्र द्वितीय श्रेणी B.Ed आणि तिसऱ्या पदासाठी MA इतिहास द्वितीय श्रेणी B.Ed. या तिन्ही पदांसाठी वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे असणार आहे. संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण, जातीचा प्रवर्ग, रोस्टर व समायोजन लागू होत नाही.
यातील काही पदे सेवानिवृत्तीमुळे आणि काही पदे पदोन्नतीमुळे रिक्त झालेले आहेत. यांची पाचवी शाखा ग्रामविकास पूर्व माध्यम शाळा, कोंडी, जवाहरनगर, तालुका जिल्हा भंडारा या ठिकाणी रिक्त असलेले पद. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक पूर्णकालीन, वर्ग 6 ते 7वीकरिता. याकरिता एक पद रिक्त आहे. अनुदानाचा प्रकार, हे पद 100% अनुदानित आहे. या पदासाठी वेतन श्रेणी शिक्षण सेवक कालावधीकरिता रुपये 16,000 इतके मानधन असणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता BA इंग्रजी वाङ्मय, B.Ed किंवा D.Ed व TAT किंवा CTET उत्तीर्ण. या पदासाठी वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे असणार आहे. संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण, जातीचा प्रवर्ग, रोस्टर व समायोजन लागू होत नाही. पद रिक्त होण्याचे कारण, हे पद सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेले आहे. तरी इच्छुक उमेदवाराने दिनांक 7/12/2025 रोज रविवार सकाळी ठीक 11 ते 4 वाजेपर्यंत शैक्षणिक व व्यावसायिक मूळ कागदपत्रांसह ग्रामविकास हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, कोंडी, जवाहरनगर, तालुका जिल्हा भंडारा येथे प्रत्यक्ष मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे. ही जाहिरात सचिव, आदर्श शिक्षण संस्था, सावरी, जवाहरनगर, तालुका जिल्हा भंडारा यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक 7/12/2025ला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातीची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना तुमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर अवश्य शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.